तर Neelam Gorhe यांच्या उद्धव ठाकरेंबाबत मर्सिडीज गाडी देऊन पदं देतात या विधानानंतर ठाकरे सेनेच्या महिला पदाधिकारी आक्रमक झाल्या. Matoshree वर पुण्यातल्या महिला पदाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. थोड्याच वेळात Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडणार आहे. Neelam Gorhe विरोधात पुण्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाली. आजच्या बैठकीनंतर आता आंदोलनाची पुढची दिशा ठरवली जाणार आहे. Pune महिला आघाडीच्या संघटक रंजना नेवाळकर यांच्या अध्यक्षतेखाली महिला पदाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. Neelam Gorhe यांच्या पुण्यातल्या घरावर मोर्चा, काळे झेंडे, घेराव किंवा Maharashtra त फिरू न देण्याच्या भूमिकेत सर्व महिला पदाधिकारी असल्याची माहिती आहे. बैठकीनंतर आंदोलनाची पुढची दिशा ठरवली जाणार आहे.
नाही, आजची जी बैठक आहे ही सन्माननीय उद्धवजींनी घेतली आहे आणि ती 8-10 दिवस आधीच ठरली होती की Pune महिला आघाडीचे काही नवीन नेमणुका करायच्या आहेत, त्यामुळे त्या सगळ्या महिलांना आज उद्धवजींनी इथे बोलवलेलं आहे. कावळा बसायला आणि फांदी तुटायला एक वेळ झाली आहे. काल Neelam Gorhe ते वक्तव्य केलं आणि नेमकी आधीपासूनच ठरलेली ही पुण्याच्या महिला आघाडीची मीटिंग आहे, त्यामुळे Neelam Gorhe हा विषय या मीटिंगच्या एजेंडावर नाही आहे.